बांगलादेशच्या बाजारात भारतीय कांदा लवकरच जाणार अशा सकारात्मक बातम्या येत असतानाच दुसरी एक आणखी बातमी आली, ती म्हणजे बांगलादेशच्या बाजारात विशेषतः ढाका येथील श्याम बाजार जे आहे तिथलं होलसेल मार्केट आहे कांद्याचं, तिथे 2 दिवसापूर्वीच भारतीय कांदा दाखल झालेला आहे. आता ही बातमी तुम्हाला जशी धक्कादायक आहे, थोडीशी आनंदाची पण आहे, तशी मलाही धक्कादायक आहे. याचं कारण असं आहे की एका बाजूला बांगलादेशचे कांद्याचे जे बाजारभाव आहे स्थानिक मार्केटमध्ये ते आता 80% पोहोचलेले आहेत. त्या 80% पण त्याची पातळी ओलांडली कालच्या याच्यामध्ये. आणि दुसऱ्या बाजूला ते असं सांगत आहेत की भारतीय कांदा आलाय आणि तो 40 ते 45% विकला जातोय, सध्या त्याला भाव कमी आहे. हे कोण सांगतंय? बांगलादेशच्या श्याम बाजारातले व्यापारी सांगतायत. 2 दिवसांपूर्वीचे स्थानिक मीडिया रिपोर्ट, स्थानिक म्हणजे बांगलादेशचे जे मीडिया रिपोर्ट आहे त्याच्यामध्ये या संदर्भातला उल्लेख वारंवार येत आहे आणि भारतीय कांद्याचा उल्लेख होतो आहे. अजून निर्यातीची इथून तयारी झालेली नाही, बांगलादेशमधनं आयातीचा परवाना मिळालेला नाही आणि अशा स्थितीमध्ये बांगलादेशला भारताचा कांदा पोहोचतोय म्हटल्यानंतर ही ब्रेकिंग न्यूज होती आणि तेवढीच एक छानशी आनंदाची बातमी होती. या संदर्भात मग जेव्हा निर्यातदारांना आम्ही संपर्क केला इथल्या स्थानिक महाराष्ट्राच्या, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की अजून तरी अधिकृतरित्या बांगलादेशला भारतातून कांदा जात नाहीये, पण इथल्या व्यापाऱ्यांनी ऑलरेडी बांगलादेशच्या निर्यातीची तयारी सुरू केलेली आहे. अनेक व्यापारी आहेत की ज्यांनी कांद्याचे काही कंटेनर आहे किंवा काही ट्रक असतील त्या पद्धतीनं त्याची आता भरण्याची सुरुवात केलेली आहे, कारण पहिला कंटेनर माझा गेला तर मला चांगला बाजारभाव मिळेल अशी त्यांना अपेक्षा आहे. 2-4 दिवसांपूर्वीच्या माहितीच्या आधारे मी जो व्हिडिओ केला होता त्यात असं म्हणालो होतो की भारताचा कांदा जेव्हा येईल आमच्या मार्केटमध्ये तेव्हा आमच्या इथले म्हणजे बांगलादेशच्या स्थानिक बाजारातले बाजारभाव जे आता गगनाला भिडलेले आहेत ते कमी होतील आणि स्थानिक लोकांसाठी म्हणजे सामान्य माणसांसाठी जे होलसेलचे 80% असेल तर रिटेलमध्ये किंवा किरकोळात मात्र 120% गेलेले जे बाजारभाव आहे ते आटोक्यात येतील असा अंदाज किंवा असा होरा तिथल्या व्यापाऱ्यांनी लावलेला होता. याला आधार आहे तिथला स्थानिक माध्यम, स्थानिक मीडिया.
पण त्यांनी असंही सांगितलं की साधारण 7 दिवसामध्ये हा कांदा येऊ शकतो. तर याची आता तयारी सुरू झालेली आहे, त्याची बातमी आपल्याला मिळेलच. पण दुसऱ्या बाजूला बांगलादेशचा कांदा तिथं जातोय असं म्हटल्यानंतर आम्ही या संदर्भात व्यापाऱ्यांना विचारलं तर त्यांनी एक आणखी जी ॲग्रो शिवारनं फार पूर्वीच म्हणजे 8 ते 10 दिवसांपूर्वीच जी शक्यता किंवा एक स्टिंग ऑपरेशनच्या माध्यमातून सगळ्यांना उघडकीस केलं होतं ती होती तस्करीची. आता जो कांदा तिथं जर मिळत असेल तर तो आहे मेघालय किंवा त्रिपुराच्या मार्गातनं जाणारा जो खुशकीचा मार्ग आहे तस्करांचा, त्या मार्गानं जाणारा कांदा, आणि कदाचित तो कांदा तिथं जात असल्यानं त्याची तस्करी होत असल्यानं तो तिथे पोहोचण्याची शक्यता आहे किंवा तसा पोहोचला असेल. पण एकंदरीत दोन्ही ठिकाणच्या ज्या बातम्या आहेत त्या अशाच सांगत आहेत की बांगलादेश आणि याची निर्यात जी आहे, बांगलादेशची आयात आणि भारताची निर्यात यासाठी सकारात्मक वातावरण आहे. असं असलं तरी तस्करीचा मार्ग मात्र जरा त्रासदायक आहे. ज्या ज्या वेळेस असे काही मार्ग येतात त्याचा थेट शेतकऱ्यांना उपयोग होत नाही. अशाच प्रकारचा त्रासदायक तस्करीचा किंवा घोटाळ्याचा मार्ग नाफेडच्या कांदा खरेदीमध्ये काही जणांनी अवलंबला आणि इतकंच नव्हे तर काही धक्कादायक प्रकार केला. तर धक्कादायक प्रकार किती करावा? कांद्याची खरेदीमध्ये घोटाळे केले, कांदा खरेदी केलीच नाही वगैरे वगैरे या सगळ्या बातम्या तुम्ही वर्तमानपत्रांमध्ये वाचत आहात. मी पण काहीशी इथे कल्पना दिलेली आहे. पण निवडणुकीमध्येच घोटाळा करावा. आज आपण या सगळ्या याच्यामध्ये या निवडणुकीचा नाना प्रकारच्या घोटाळ्याची माहिती घेणार आहोत. एक नाफेड नाना आणि कांदा बाजारभाव ठणाना असं हेडिंगच मी त्याच्यामध्ये दिलेलं आहे. या नाफेड नानाचं नाव घेण्याचं काही कारण नाही, कारण त्याचे जे काही घोटाळे आहेत या सगळ्या याच्यात बऱ्याच जणांना माहीत आहे. मी फक्त त्यानं निवडणुकीचा काय घोटाळा केला आहे या संदर्भातले काय कागदपत्र आपल्याकडे आलेले आहेत त्याविषयीचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. अतिशय महत्त्वाचा आहे. नाफेडच्या निवडणुकीतच विशेषतः संचालक पदच जर घोटाळेबाजांनी भरलं असेल तर कांदा खरेदीच्या पारदर्शकतेची आणि मग कांदा खरेदी झाल्यानंतर शेतकऱ्यांचे बाजारभाव स्थानिक बाजारामध्ये वाढतील अशी अपेक्षा तरी कशी करावी, जी या वर्षी तसं झालेलं नाहीये. या वर्षी कांद्याची खरेदी झाली ती अपेक्षा इतकी झाली नाही, पण बाजारभावही झाले नाही. हा कांदा घोटाळा काय आहे हे आपल्याला माहीत आहे, पण हा संचालक पदाचा घोटाळा काय आहे, निवडणुकीचा घोटाळा काय ते आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपले सर्वांचं स्वागत. तुम्ही फार निर्भीड बोलतात आणि तुम्ही शेतकऱ्यांची बाजू घेतात असं मला कमेंट येत असतात. त्याच वेळेस अनेक कॉमेंट या क्रिटिसाइज करणाऱ्या, काही शिवीगाळ करणाऱ्या, धमक्या देणाऱ्या अशा पण येतात. पण या सगळ्यांपेक्षा मला जे महत्त्वाचं वाटतं ते म्हणजे की शेतकऱ्यांना जाणीव जागृती करून देणं. म्हणजे ज्यावेळेस एखादा नाफेडचा किंवा एखादा FPOचा माणूस तुमच्याकडे येईल आणि सांगेल की भाऊ जरा तुझं ते कागदपत्र दे, तुला 5,000 टाकतो अकाउंटमध्ये, त्यावेळेस तुम्ही यापासून सावध राहाल. तेव्हा तुम्हाला कळेल की हा घोटाळा आहे आणि हा घोटाळा किती आहे, तर हा निवडणुकीपर्यंत घोटाळा जाऊ शकतो. आणि दुर्दैवानं या सगळ्या याच्यामध्ये सरकारने काही ॲक्शन घेतली नाही. आमच्याकडे ॲग्रो शिवारकडे अशी काही कागदपत्र आलेली आहेत की अतिशय खळबळजनक आहेत. सहकार विभागांच्या अधिकाऱ्यांचं पत्र आहे, संबंधित याचं पत्र आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पुढे जाण्यापूर्वी मी पुन्हा एक आवाहन करेन की जे नवीन असतील त्यांनी या ठिकाणी हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. या घोटाळ्याबाजांचं काय करायला हवं, तुम्ही काय करणार आहात, या संदर्भातल्या तुमच्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. कांद्याच्या बाजारभावाची ताजी माहिती पाहिजे असेल तर इथे पहिल्या कॉमेंटमध्ये ॲग्रो शिवारचं व्हॉट्सअप चॅनल आहे, तिथे जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, येणाऱ्या काळापासून साधारण 15 ऑगस्टपासून मी एक ट्रेनिंग कोर्स किंवा काही वेगळी माहिती घेणार आहे. त्याचप्रमाणे एक प्रीमियम माहिती मी कांद्याच्या बाजारभावाची आत्तापर्यंत तुम्हाला देत आलो, ती येणाऱ्या काळामध्ये बहुतेक या याच्यापासून सुरू होईल. त्यासाठी तुम्हाला मेंबरशिपचं इथं जॉईनचं बटन आहे, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही या चॅनलचे सदस्य होऊ शकता. तर मित्रांनो, हा जो आहे आजवरच्या निवडणुकीमधला सर्वात मोठा घोटाळा आहे. माझ्या हाती जे कागदपत्र आली आहे किंवा ॲग्रो शिवारच्या हाती जे कागदपत्र आली आहे, ते कागदपत्र पाठवणारे जे गृहस्थ आहे ते आहे पश्चिम महाराष्ट्रातले. घोटाळा झाला आहे नाशिक जिल्ह्यामध्ये नाफेडच्या संचालक पदामध्ये, जे महाराष्ट्राचं जे संचालक पद आहे, पण कागदपत्र जे पाठवलेली आहेत, हा जो घोटाळा काढलाय हा पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला किंवा तिथल्या एका विसल ब्लोअर त्याला म्हणतो, त्याला ते पुढाकार घ्यावा लागलाय. त्यांना माहितीच्या अधिकारात बऱ्याच गोष्टी हे केलेलं आहे. त्यांचं नाव आहे नितीन पाटील. हे नितीन पाटील जे आहेत ते सातारा जिल्ह्यातल्या वडूजमधले रहिवासी आहेत. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये ते सक्रिय असतात. याच्यामध्ये ते स्वतः शेतकरी आहेत. झालं असं होतं की याच्यामध्ये साताऱ्यामधनं हा घोटाळा कसा काय बाहेर काढला गेला याचा आम्ही जेव्हा शोध घेतला तेव्हा लक्षात आलं की त्या ठिकाणी सुद्धा काही जण या निवडणुकीला उभे होते, मात्र त्यांना डावललं गेलं आणि एक घोटाळ्याचं पत्र तयार केलं बनावट, ते तिथल्या अधिकाऱ्यांना, नाफेडच्या निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं गेलं आणि त्याच्या आधारे निवडणूक जिंकून नाफेडचं संचालकपद मिळवलं गेलं. आणि नाफेडच्या संचालकपद मिळाल्यानंतर बाकी तुम्हाला सांगायची गरज नाही, त्याचे फायदे काय असतात, तुमचे कांद्याचे बाजारभाव कसे पडतात, कांद्याचे घोटाळे कसे पडतात वगैरे वगैरे. पुढे जाण्यापूर्वी मी सांगतो की मला कुठलाही नाना, काका, मामा, ताई, माई, अक्का यांच्याशी काही वैयक्तिक दुश्मनी नाही आहे की माझा बांध त्यांनी कोरलेला आहे, ना कुठल्या व्यापाऱ्याची आणि काही याच्यामध्ये माझे काही हे आहे, काय म्हणतात, राग आहे. माझं कन्सर्न आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे माझ्या शेतीमध्ये किंवा आम्ही जसं फसलो आणि शेवटी कर्जबाजारी होऊन ती शेती विकावी लागली माझ्या गावाकडची, म्हणजे माझ्या आधीच्या पिढींनी जे हे करून यामध्ये कांद्याच्या भावामध्ये त्यांचं नुकसान झालं आणि पुढे कर्ज झालं, या संदर्भात शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि त्यांना काही गोष्टी करावं लागू नये, कारण या घडीला नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक कांदा उत्पादक शेतकरी जिल्हा बँकेच्या कर्ज काढून कर्जबाजारी आहेत आणि या नाफेड नानाचा या जिल्हा बँकेशी पण संबंध आहे. त्या संदर्भात अँटी करप्शन ब्युरोची केस पण सुरू आहे, चौकशी सुरू आहे. आता बघा घोटाळ्याचं रॅकेट कुठल्या कुठल्या याच्यामध्ये आहे. नाफेडच्या घोटाळ्यासंदर्भात विश्वासराव मोरे नावाचे जे शेतकरी संघटनेचे शेतकरी आहेत, कार्यकर्ते आहेत, ज्यांना ती परंपरा आलेली आहे पिंपळगावला, त्यांनी आधीच हायकोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे आणि या केसच्या संदर्भात त्याची सुनावणी सुरू आहे. हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे भ्रष्टाचारांचं काय होणार तेही कळेलच. फैयाज मुलानी जे उपनिबंधक आहे त्यांनी शासनाच्या जी स्थापन केलेल्या दक्षता पथकाने अनेक याच्यामध्ये छापे मार केली अनेक संस्थांवर, मग त्या सहकारी संस्था असतील किंवा FPO असतील, आणि त्या FPOंना छापेमारी केल्यानंतर असं लक्षात आलं की कांद्याच्या खरेदीमध्ये अनियमितता आहे, प्रत्यक्ष खरेदीच केली नाही, खरेदी केलेला कांदा स्टोरेज केला नाही, तो गोडाऊनला न देता खळ्यावरच पडलेला आहे वगैरे वगैरे. या संदर्भातही तुम्ही वाचलं असेल. पण निवडणुकीमध्ये घोटाळा करून थेट संचालकपद बळकवायचं आणि लाभाच्या किंवा पॉवरमध्ये येऊन आणखी काय काय उद्योग करायचे ते बघूया. आता हा प्रकार काय झालाय ते आपल्याला बघता येईल. तर असं होतं, नाफेड नानांनी बनावट कागदपत्र जे सादर केले त्या सगळ्या याच्यातला हा जो गंभीर प्रकार झाला, 2024च्या नाफेडच्या संचालक मंडळाच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यापासून याची सुरुवात झाली. पुढे नाफेड नाना निवडून आले त्या सगळ्या याच्यामध्ये. तर नाफेड नाना यांनी चांदवड वडाळा गावातली एक संस्था आहे, सहकारी संस्था, त्या संस्थेच्या माध्यमातून आपण या संस्थेचे प्रतिनिधी असल्याचं दाखवलं किंवा आपण याचे संचालक किंवा सदस्य असल्याचं दाखवलं. या सदस्याचा क्रमांक होता 1018. बघू पुढे हा 1018 क्रमांक लिहून ठेवा, एक कदाचित याच्यामधनं एक आणखी काही आकडेवारी होऊ शकते, या वेगळा प्रकार त्याच्यामध्ये होऊ शकतो. तर 1018 या क्रमांकानं त्यांनी तो दाखवला. परंतु याचा पाठपुरावा केल्यानंतर नाशिकचे जे सहकार विभागाचे सहाय्यक निबंधक आहेत, माझ्या पुढे काही माहिती मी ते वाचून दाखवतोय आणि मला शक्य झालं हे सगळे पुरावे मी इथे माझ्या बाजूला त्याच्यामध्ये जी तुम्हाला ही खराब जी भिंत दिसल्याच्या अनेक कॉमेंट असतात त्या भिंतीच्या बाजूलाच हे तुम्हाला रोल होतील, मी इकडे सांगत जाईन, त्यामुळे ते कागदपत्र तुम्ही ते नीट बघा. तर 28 एप्रिल रोजी जे प्रमाणपत्र दिलं होतं, कोणी दिलं होतं? सहाय्यक निबंधक नाशिक यांनी दिलं. त्यांनी सांगितलं की नाफेडचे नाना या संबंधित संस्थेचे ना भागधारक आहेत ना निवडून आलेले संचालक आहेत आणि संचालकांच्या यादीमध्ये, सभासदांच्या यादीमध्ये यांचं नाव नाहीये, तर मग हे निवडणुकीमध्ये कसे काय होतात? म्हणजे संस्थेचे सभासद होऊच शकत नाही, संचालक होऊ शकत नाही, असा दाखला या निबंधकांनी दिलेला आहे, सहाय्यक निबंधकांनी, AR त्याला जे म्हणतात. आता नाफेडचा नियम काय आहे? नाफेडच्या नियमानुसार कुठलीही व्यक्ती संचालक मंडळाच्या याच्यामध्ये जर भाग घ्यायचा असेल तर तो संबंधित सहकारी संस्थेचा भागधारक पाहिजे, तसेच निवडून आलेला संचालक पाहिजे. हे कायद्यानं नियमानुसार आवश्यक आहे. पण नानांकडे तेवढी पात्रता नव्हती, ते ना संचालक होते ना भागधारक होते. आणखी एक गंमत म्हणजे या संस्थेचं कार्यक्षेत्र जे होतं एका तालुक्यात होतं आणि नाना मात्र दुसऱ्या तालुक्यामधले रहिवासी आहेत आणि या एका तालुक्यापुरतीच मर्यादित असलेली किंवा कार्यक्षेत्रापुरती मर्यादित असलेली ही संस्था याचे जे हे झाले ते नाना त्याचे प्रतिनिधी झाले. ही पण आणखी गंमत आहे. आता विचार करा याच्यामध्ये नानांना हे करायला काय काय कोणी कोणी सहभाग घेतला असेल त्या याच्यामधून. आता तरीसुद्धा कागदपत्रात ही माहिती भरली गेली, निवडणूक अधिकारी आणि सरकारची दिशाभूल झाली आणि 7 जुलैमध्ये जे काही झालं त्यामध्ये या सगळ्या याच्यामध्ये 7 जुलै 2025 मध्ये या संदर्भात तक्रार देण्यात आली. साधारण गेले वर्षभरापासून नाफेड नाना संचालक आहेत आणि त्या याचा छान उपभोग घेत आहेत. याच्याबद्दल कोणाच्याही लक्षात आलं नाही. याचं कारण दोन शक्यता व्यक्त करण्यात येत आहेत. नाफेडमध्ये बसलेले जे IAS अधिकारी आहेत किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सुद्धा या घोटाळ्यामध्ये, विशेषतः जे निवडणूक अधिकारी ते सहभागी असण्याची शक्यता आहे. सरकारमधले जे बाशिंदे आहेत सरकारचे ते पण याच्यामध्ये शक्यता आहे. मात्र या संदर्भातली ना हाक ना बोंब अशा पद्धतीची गोष्ट आहे. त्यामुळे एक नाफेड नाना आणि कांदा बाजारभाव ठणाना अशी सध्याची परिस्थिती आहे.
याच्यामध्ये मागण्या काय करण्यात आलेल्या आहे या संदर्भात आता जेव्हा तक्रारी किंवा ही माहिती बाहेर काढली, याच्यामध्ये काय काय माहिती आली, ती हे सगळे सर्टिफिकेट आहेतच. साधारण 18 ते 20 पानांचं हा सगळा अर्ज आहे, त्याला वेगवेगळे कागदपत्र आहे, त्याचे पुरावे आहेत आणि हे पुरावे आता माध्यमांकडे पोहोचलेले आहेत. मधल्या काळात नाफेड नानांच्या कर्तुती माध्यमांनी बाहेर काढलेल्या होत्या, पण दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी आपली प्रतिमा क्लीन करण्यासाठी नाफेड नानांनी सांगितलं की हे राजकीय षडयंत्र आहे माझ्या विरोधात. तर ठीक आहे, स्वाभाविक आहे, तुम्ही त्या बातम्या लोकल दैनिकामध्ये वाचल्या असतील आणि पुढे मात्र गेल्या 10-15 दिवसापासून या बातम्या शांत झाल्या किंवा शांत केल्या गेल्या. कदाचित असंही असेल की व्यापारी प्रवृत्तीच्या या दैनिकांना एकतर जाहिरातीचा आमिष दाखवला असेल किंवा नानांचा जो स्वभाव आहे त्या याच्याप्रमाणे त्याच्यावर दबाव टाकला असेल, आणखी काही धमक्या दिल्या असतील किंवा आणखी काही त्याला विकतही घेण्याचा प्रयत्न केला असेल किंवा तो स्वतः विकला गेला असेल. ते काही असो, या शक्यता शेतकरी आणि काही त्यांच्या संघटना व्यक्त करतायत, माझ्या नाही. माझं काम आहे की तुमच्यासमोर हे सत्य आणणं आणि या सगळ्या याच्यामध्ये आणणं. आता हे कुणाकुणाला अर्ज केलेले आहेत या विरोधात कारवाई करायला, हे गेलेले आहे केंद्र सरकारमध्ये, म्हणजे भारताचा जो सेंट्रल रजिस्ट्रार जो असतो, म्हणजे सगळ्या सहकारी संस्थांच्या वरिष्ठ जो ज्याला समजला जातो तो हेड, या सेंट्रल रजिस्ट्रारच्या इथे हे पत्र गेलं. इथं मी तुम्हाला जे रोल होतंय त्या ठिकाणी ते सगळी माहिती, सगळे कागदपत्र तुम्हाला दिसतील, त्यामुळे मी इथं ते सांगणार नाही. तर सेंट्रल रजिस्ट्रारला गेलंय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ही तक्रार गेलेली आहे. आता देवेंद्र फडणवीस सध्या राजकीय याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी ॲक्टिव्ह असतात, शेतकऱ्यांच्या बाबतीत चांगले निर्णय घेत असतात, उद्योजकांच्या बाबतीत चांगले निर्णय घेत असतात. त्यामुळे असं आता कदाचित ते कारवाई करतील का की नाफेड नानांना आपल्या पक्षामध्ये परत त्याला भगवा वगैरे हे टाकून परत घेतील, अशा सध्या चर्चा आहेत. त्यामुळे त्यांना पावन करतील की त्यांच्यावर कारवाई करतील ते आपल्याला मुख्यमंत्र्यांच्या याच्यावरनं कळेल. दुसरी गोष्ट, हे पत्र आणखी गेलेलं आहे नाफेडच्या MDंना आणि नाफेडच्या लोकल जे अधिकारी आहेत त्यांच्यापर्यंत, आणि या व्यतिरिक्त आणखी ज्या काही संस्था असतील त्यांच्यापर्यंत ते पोहोचलेलं आहे. मागणी काय, नाफेड नानांचे संचालकपद तात्काळ रद्द करावं, बनावट कागदपत्र सादर करून यंत्रणेची दिशाभूल केली त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करावी, कायदेशीर कारवाई, या प्रकरणाची स्वतंत्र समितीमार्फत सखोल चौकशी करावी. आणि आताचं जे आहे या सगळ्या याच्यामध्ये एकूणच कांद्याच्या शेतकऱ्यांना किंवा एकूणच या सगळ्या निवडणूक प्रक्रियेलाच प्रश्नचिन्ह जे उभे होतंय त्यामध्ये सर्वसामान्य लोकांना या गोष्टी माहीत नसतात, तर त्या सगळ्यांना न्याय द्यावा. कारण या ज्या गोष्टी आहेत, हा पैसा जो आहे हा तुमच्या आमच्या टॅक्सचा आहे, शेतकऱ्यांच्या घामाचा पैसा आहे. शेतकरी जेव्हा खत विकत घेतो बियाणं विकत घेतो किंवा आणखी अवजार विकत घेतो, तो प्रत्येक याच्यात GST देतो, टॅक्स देतो. पण दुर्दैवानं तो स्वतः उद्योजक किंवा असल्याचं कुठलंही सर्टिफिकेट गव्हर्नमेंट किंवा GST त्याला देत नाही. त्यामुळे या टॅक्सचा परतावा व्यापाऱ्यांसारखा, कंपन्यांसारखा त्याला मिळत नाही. ज्या दिवशी शेतकरी हा उद्योजक आहे, शेतीला उद्योग मानून शेतकरी हा उद्योजक आहे असं त्याला प्रमाणपत्र तुम्ही द्याल, त्यावेळेस GSTचा परतावा त्याला मिळेल. पण तोपर्यंत तरी नाफेड नानांसारख्या ज्या प्रवृत्ती आहे, ज्या कांद्याच्या बाजारभावाला नेहमीच काहीतरी ॲडल्ट्रेशन करतात, आणखी याच्यामध्ये त्रास देतात, भ्रष्टाचार करतात, घोटाळे किंवा या पद्धतीने करतात निवडणुकांमध्ये, या सगळ्यांना कुठेतरी आळ घालणं गरजेचं आहे, तरच शेतकरी या सगळ्या याच्यामध्ये वरती येईल. मला माहिती आहे मी हे सगळं अतिशय रिस्क घेऊन बोलतो आहे, स्पष्ट बोलण्याचा माझा स्वभाव आहे, कारण मी एका कांदा उत्पादक शेतकऱ्याचा नातू जरी असलो तरी एका क्रांतिकारकाचा मी एक पंतू पण आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये माझे पंजोबा हे क्रांतिकारी स्वातंत्र्य सैनिक होते आणि त्या काळामध्ये चले जाओ आंदोलन असेल किंवा आणखी गोष्टी असेल त्यामध्ये बऱ्याच त्यांनी सहभाग घेतला आहे. आणि माझ्या गावामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी होतात, मग त्याच्यामध्ये कॅनॉल, पालखेडचा डावा कॅनॉल आमच्या गावात आणणं असेल किंवा आणखी काही गोष्टी असेल, या सगळ्यासाठी आमच्या कुटुंबाचा पुढाकार त्या त्यावेळेस होता. जरी आम्ही शांतपणे आमचं जीवन जगत असलो तरी जेव्हा जेव्हा लोकांचा किंवा असे प्रश्न येतात तेव्हा आपली एक सामाजिक बांधिलकी आहे म्हणून आम्ही पुढे येतो. आणि पत्रकार म्हणून आता जी मी व्रत घेतलेलं आहे त्या सगळ्या याच्यामध्ये मी असेल, agro shivar असेल, ही सगळी माहिती आपल्या पुढे देणं गरजेचं आहे. कारण की त्याच पिढ्यानपिढ्या असलेली ही क्रांतिकारी जी थिनगी असेल ती माझ्यामध्ये आली आणि मी तुम्हाला हे सांगतो आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुमच्या पाठिंब्याची ॲग्रो शिवारला आणि वैयक्तिक मला पंकज जोशी विंचूरकर यांना पण गरज आहे. आतापर्यंत बऱ्याच गोष्टी अशा बाहेर आलेल्या आहेत या सगळ्या याच्यामध्ये, आणि याच्यानंतर काय होईल मला माहीत नाही, हे पुढे कसं प्रकरण जाईल, पण तुम्ही मात्र सावध राहा. आपली कागदपत्र कुठल्याही यांना देऊ नका. त्याच्यामध्ये थोड्याशा आमिषासाठी अख्ख्या शेतकऱ्यांचं किंवा तुमचं पण नुकसान होऊ शकतं. येणाऱ्या काळामध्ये अशीच माहिती आपण बघत राहू. त्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा आवाहन करतो की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या याच्यावर तुमच्या कमेंट मला नक्कीच कळवा. तोपर्यंत जोडून राहा. नमस्कार.